अकोले विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे डॉक्टर किरण लहामटे विजयी झाले होते. त्यांना 1,13,414 इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार वैभव पिचड यांना 55,725 इतकी मते मिळाली होती. संगमनेर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे बाळासाहेब थोरात विजयी झाले होते. त्यांना 1,25,380 इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार साहेबराव नवले यांना 63,128 इतकी मते मिळाली होती. 1,897 मते घेत वंचित आघाडीचे बापूसाहेब ताजने तिसऱ्या क्रमांकावर होते. शिर्डी विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे राधाकृष्ण विखे पाटील विजयी झाले होते. त्यांना 1,32,316 इतकी मते मिळाली होती. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार सुरेश थोरात यांना 45,292 इतकी मते मिळाली होती. 5,788 मते घेत वंचित आघाडीचे विशाल कोळगे तिसऱ्या क्रमांकावर होते. कोपरगाव विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे आशुतोष काळे विजयी झाले होते. त्यांना 87,566 इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार स्नेहलता कोल्हे यांना 86,744 इतकी मते मिळाली होती. 15,446 मते घेत अपक्ष उमेदवार राजेश परजणे तिसऱ्या क्रमांकावर होते. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे लहू कानडे विजयी झाले होते. त्यांना 93,906 इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांना 74,912 इतकी मते मिळाली होती. 5,539 मते घेत डॉक्टर सुधीर क्षीरसागर तिसऱ्या क्रमांकावर होते. नेवासा विधानसभा मतदारसंघातून क्रांतिकारी पक्षाचे शंकरराव गडाख विजयी झाले होते. त्यांना 1,16,943 इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार बाळासाहेब मुरकुटे यांना 86,280 इतकी मते मिळाली होती. 2,046 मते घेत आंबेडकर राईट पार्टीचे कारभारी उदागे तिसऱ्या क्रमांकावर होते. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या मोनिका राजळे विजयी झाल्या होत्या. त्यांना 1,12,509 इतकी मते मिळाली होती. तर राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांना 98,215 इतकी मते मिळाली होती. 9,599 मते घेत वंचित आघाडीचे किसन चव्हाण तिसऱ्या क्रमांकावर होते. राहुरी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे प्राजक्त तनपुरे विजयी झाले होते. त्यांना 1,09,234 इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार शिवाजी कार्डिले यांना 85,908 इतकी मते मिळाली होती. 1,552 मते घेत सुरेश तांबे तिसऱ्या क्रमांकावर होते.
पारनेर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे निलेश लंके विजयी झाले होते. त्यांना 1,39,963 इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार विजय औटी यांना 80,125 इतकी मते मिळाली होती. 2,499 मते घेत वंचित आघाडीचे DR Shendge तिसऱ्या क्रमांकावर होते. अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे संग्राम जगताप विजयी झाले होते. त्यांना 81,217 इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार अनिल राठोड यांना 70,078 इतकी मते मिळाली होती. 6,871 मते घेत MIMचे आसिफ सुलतान तिसऱ्या क्रमांकावर होते. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे बबनराव पाचपुते विजयी झाले होते. त्यांना 1,03,258 इतकी मते मिळाली होती. तर राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार घनश्याम शेलार यांना 98,508 इतकी मते मिळाली होती. 3,175 मते घेत वंचित आघाडीचे मच्छिंद्र सुपेकर तिसऱ्या क्रमांकावर होते. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे रोहित पवार विजयी झाले होते. त्यांना 1,35,824 इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार राम शिंदे यांना 92,477 इतकी मते मिळाली होती. 3,849 मते घेत वंचित आघाडीचे अरुण जाधव तिसऱ्या क्रमांकावर होते.